सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार भक्तांनो, बघा उद्या 23 ऑक्टोबर 2025 वार गुरुवार. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की उद्या भाऊबीज आहे. उद्या दिवाळीतील शेवटचा दिवस. बघा, दिवाळी ही एकूण 5 दिवसांची असते. वासुबारसापासून दिवाळीची सुरुवात होते आणि भाऊबीजेला दिवाळीचा शेवट होतो. खरं तर दिवाळीतील हे 5ही दिवस जे आहेत हे दीपदान करण्यासाठी, दिवे लागण करण्यासाठी, घरात आणि आपल्या आयुष्यात असणारा जो काही अंधार आहे तो दूर करण्यासाठी, आपल्या आयुष्यात, आपल्या घरात आणि आपल्या जीवनामध्ये सकारात्मकतेचा प्रकाश आणण्यासाठी हे दिवाळीचे 5ही दिवस अत्यंत शुभ आणि पवित्र मानले जातात. बघा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच दिवाळीतील एक सर्वात प्रभावी, अत्यंत महत्त्वाचा उपाय सांगणार आहे. बघा, आपल्यापैकी बऱ्याच लोकांच्या आयुष्यात शत्रुबाधा असते. घरातलीच लोकं त्रास देतात, शेजारची लोकं काहीतरी पीडा करतात. बऱ्याच वेळा पितृदोष असतो, बऱ्याच वेळा काल सर्पदोष असतो, कधी वास्तुदोष असतो. म्हणजे कुठला ना कुठला दोष आपल्या आयुष्यात असतो आणि हा दोष आपल्याला कामात अडथळे आणतो, विघ्न आणतो. बऱ्याच वेळा आपल्याकडे पैसा टिकत नाही, सतत गरिबी येते, दरिद्रता येते, घरामध्ये आपल्याला सुख लाभत नाही, कुठलं काम हातात घेतलं तर त्याच्यामध्ये यश मिळत नाही. अशा एक नाही अनेक अडचणी येतात. बघा, जर तुमच्याही आयुष्यात अशा काही अडचणी असतील, सतत तुम्हाला कुणीतरी त्रास देत असेल, कुणीतरी करणीबाधा करत असेल, कुणीतरी तुम्हाला सतत म्हणजे काहीतरी इडापिडा लावत असेल, नजर लावत असेल, तर अशा सगळ्या गोष्टींचा नाश करण्यासाठी ह्या दिवाळीत तुम्हाला एक तरी दीपदान या ठिकाणी करायचं आहे. आता कुठे दीपदान करायचं आहे, कसं करायचं आहे, कुठली सेवा करायची आहे, याबद्दलची संपूर्ण सविस्तर माहिती मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. फक्त त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. बघा, बऱ्याच वेळा कामात अपयश येतो, बऱ्याच वेळा आपल्या कामात अडथळे येतात, सतत काहीतरी संकट असतात. आपण म्हणतो की माझ्याच मागे का चाललंय, माझ्याच आयुष्यात का, माझ्याच जीवनामध्ये का सतत ही साडेसाती आहे, का पैसा टिकत नाही, का माझ्या इच्छा पूर्ण होत नाही. आपण म्हणतो, आपण हतबल होतो, आपण म्हणजे आपल्याला काही सुचत नाही. बघा, जर तुमच्या आयुष्यात अशी काही परिस्थिती असेल तर या दिवाळीत, आता उद्या शेवटचा दिवस आहे, उद्याचा एकच दिवस तुमच्याकडे शिल्लक आहे, तुम्हाला एक चौमुखी दिवा बनवायचा आहे. 4 मुख असणारा, कणकेचा घ्या, मातीचा घ्या, कुठलाही घ्या, फक्त त्याच्यामध्ये 4 वाती घालायच्या आहेत आणि हा दिवा घेऊन तुम्हाला कुठल्याही गोमातेजवळ जायचं आहे. जिथे कुठे गोशाळा असेल त्या गोशाळेजवळ जायचं आहे. तिथे गेल्यानंतर बघा, चौमुखी जो दिवा आपण घेऊन गेलेले आहोत हा चौमुखी दिवा गायीच्या समोर किंवा तिच्या आजूबाजूला कुठेही तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. या दिव्यामध्ये शक्यतो तुम्हाला तूप घालायचं आहे. बघा, तुपाचा दिवा हा लक्ष्मीला प्रसन्न करणारा असो, तुपाचा दिवा हा सकारात्मकता आणणारा असो, तुपाचा दिवा हा दारिद्र्याचा नाश करून आपल्या जीवनामध्ये लक्ष्मीची प्राप्ती करणारा असतो. म्हणून तुम्हाला यामध्ये तूप घालायचं आहे आणि हा तुपाचा दिवा तुम्हाला गोमातेच्या आजूबाजूला कुठेही तुम्हाला लावायचा आहे. दिवा लावल्यानंतर तुम्हाला त्या दिव्यात एक चिमूटभर हळद घालायची आहे, फुलवाला लवंग घालायचा आहे, हिरवी वेलची घालायची आहे. शक्य असेल तर हा दिवा आपल्या हातात घेऊन सगळ्यात पहिले ते त्या गोमातेला तुम्हाला एक 7 वेळा तरी असा ओवाळून घ्यायचा आहे. अडीअडचणी दूर होण्यासाठी गोमातेला प्रार्थना करायची आहे आणि त्याच्यानंतर हा दिवा तुम्हाला तिच्या समोर ठेवायचा आहे. हा दिवा जेव्हा तुम्ही तिच्या समोर ठेवाल तेव्हा त्या दिव्याच्या खाली 1 रुपयाचा एक सिक्का ठेवायचा आहे. 1 रुपयाचा, 2 रुपयाचा, 5 किंवा 10 कुठलाही एक सिक्का ठेवायचा आहे आणि त्याच्यावर हा दिवा ठेवायचा आहे. आता 15 मिनिटं तरी तिथे थांबायचं आहे. शक्य असेल तर उजव्या हाताने गोमातेला थोडा स्पर्श करा. बघा, आपला हात जर गोमातेला लागला तर असं म्हटलं जातं आपली पापं दूर होतात, आपल्या पापांचा नाश होतो. आणि दिवाळीमध्ये गोमातेचं जे महत्त्व आहे ते अनन्यसाधारण आहे, कारण आपण दिवाळीची सुरुवातच आपण वासुबारसापासून करतो, गोमातेच्या पूजनाने करतो. ठीक आहे, आता 15 मिनिटं तिथे थांबलं, तुमची जी काही समस्या असेल ती गोमातेला सांगितली, शक्य असेल तर 1-2 प्रदक्षिणा घाला. असं म्हटलं जातं की गोमातेला प्रदक्षिणा घातली तर पृथ्वी प्रदक्षिणाचं जे पुण्य आहे ते आपल्याला लाभतं. त्याच्यानंतर जो दिवा तिथे लावलेला आहे त्या दिव्याच्या खाली असणारा जो सिक्का आहे तो सिक्का उचला आणि हा सिक्का गोमातेला स्पर्श करा. फक्त तिला स्पर्श करा. तिथे कोणी तिला सांभाळणार असेल त्यांना सांगा की दादा मला हा सिक्का गोमातेला स्पर्श करून द्या आणि हा सिक्का गोमातेला स्पर्श करून आपल्या घरी घेऊन या. आता हा सिक्का आपल्या तिजोरीत, कपाटात, आपल्या जवळ पैशांच्या पाकिटात कुठेही ठेवा. याने कायम तुमच्याकडे भरभराट येईल, पैशांची आर्थिक समस्या दूर होईल, पैसा येत राहील, तुमच्या ज्या काही बाकीच्या समस्या असतील त्या सुटत जातील, कर्जातून मुक्तता होईल. खूप गरिबी, खूप दरिद्रता, कोणाकडनं पैसे मागण्याची वेळ, उसने पैसे मागण्याची वेळ ही येणार नाही. आता दुसरा जो दिवा आहे तो मी तुम्हाला सांगणार आहे दोष दूर करण्यासाठी. बऱ्याच वेळा आपल्या घरात वास्तुदोष असतो, त्यामुळे घरात शांती नसते, घरात कलह असतात. बऱ्याच वेळा आपल्याला कालसर्प दोष असतो, ज्यामुळे आपल्या घरात अपघात घडतात. बऱ्याच वेळा आपल्या घरात पितृदोष असतो, ज्यामुळे आपल्या प्रत्येक कामात आपल्याला अडथळे, अडचणी येतात, अपयश येतात. अशा वेळेस काय करायचं आहे, उद्या दिवाळीच्या शेवटच्या दिवशी कुठल्याही पिंपळ वृक्षाजवळ तुम्हाला एक दिवा घेऊन जायचा आहे. मातीची पंटी घेऊन गेलात तरीही चालेल. या मातीच्या पंटीत एक वात घालायची आहे आणि तुम्हाला मोहरीचं किंवा तिळाचं तेल घालायचं आहे.
जे कुठलं तेल घातलेलं आहे ते तुम्हाला पिंपळाच्या झाडाखाली म्हणजे तो दिवा तुम्हाला प्रज्वलित करून तिथे ठेवायचा आहे. तिथे 1-2 मिनटं बसायचं आहे, पितरांचं स्मरण करायचं आहे. पिंपळाच्या झाडावर पितरांचा वास असतो. पिंपळाचं पूजन केल्याने दोषातून म्हणजे कुठलेही दोष असतील तर त्या दोषातून मुक्तता मिळते. त्यामुळे तुम्हाला <clears throat> या दिव्यातील शेवटच्या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली हा दिवा लावून तिथे पितरांचं स्मरण करायचं आहे. जे काही दोष असतील त्याचा नाश करण्यासाठी पिंपळ वृक्षाला प्रार्थना करायची आहे आणि तिथेच हा दिवा सोडून तुम्हाला घरी यायचा आहे. हा उपाय केल्यानंतर तुमच्या आयुष्यात असणारे अनेक दोष दूर होतील, अडचणी निघून जातील, अडथळे कमी होतील, अपयश किंवा जे काही असेल वाईट ते तुमच्या आयुष्यातून दूर होईल. आता बघा, आपल्याला जर एखादा शत्रू त्रास देत असेल, सतत आपल्या आयुष्यामध्ये त्या शत्रूचा त्रास असेल, सतत तो शत्रू आपल्याला नजर लावत असेल, कामात अडथळे आणत असेल, माहिती असणारा शत्रू असेल किंवा माहिती नसणारा शत्रू असेल, या शत्रूला आपल्या आयुष्यातून दूर करण्यासाठी तुम्हाला एक छान मातीची पंटी घ्यायची. एक मातीची पंटी घ्यायची, त्या मातीच्या पंटीमध्ये एक जोड वात घालायची. दोन वाती एकत्र करून छान त्याची एक जाड वात करायची आणि त्या दिव्यामध्ये ती वात घालायची आणि या दिव्यामध्ये मोहरीचं तेल घालायचं, मोहरीचंच तेल घालायचं. हा दिवा आपल्या घराच्या दक्षिण दिशेला आत, आपला लिव्हिंग एरिया जो असेल किंवा कुठलाही भाग असेल त्या भागात दक्षिण दिशेला हा दिवा लावायचा. दिवा पेटवायचा. दिवा पेटवल्यावरती त्याच्यामध्ये थोडीशी एक चिमूटभर त्याच्यामध्ये पिवळी मोहरी घालायची. ठीक आहे, तुम्ही जरी मोहरीचाच दिवा लावला तरी त्याच्यामध्ये चिमूटभर पिवळी मोहरी घालायची आणि एक चिमूटभर त्याच्यामध्ये मीठ घालायचं. आता मीठ घालाल, मोहरी घालाल तेव्हा फक्त त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं ज्या व्यक्तीचा तुम्हाला त्रास आहे त्या व्यक्तीचं नाव घ्या. माहिती नसेल तर फक्त शत्रू शत्रू असं म्हणा 7 वेळा त्या आणि मोहरी आणि त्याच्यामध्ये मीठ अर्पण करा. आता या दिव्याच्या वरती एक मोठं झाकण ठेवा, खोलगट भांडं वगैरे असेल तर ते ठेवा, म्हणजे दिवा झाकून ठेवा. ठीक आहे, दिवा झाकून ठेवा. दिवा 1-2 तास तरी पेटता राहील एवढं त्याच्यामध्ये तेल घाला. 1-2 तास पूर्ण झाले. बघा, हा उपाय तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता, सकाळ, दुपार, संध्याकाळ, रात्री, कुठल्याही वेळात. आता 1-2 तासानंतर ते वरती असणारं जे भांडं आहे ते बाजूला करायचं आहे. त्या भांड्याला लागलेली जी काही काजळी असेल ती एकत्रित जमा करायची आहे. जी काजळी एकत्रित जमा केलेली आहे त्याचा एक छोटासा टिकळा तुम्हाला तुमच्या कपाळाला लावायचा आहे. शक्य असेल तर घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला त्याने एक स्वस्तिक काढा. ना घरात कुठली बाधा येईल, ना तुमच्या आयुष्यात कुठली बाधा होईल, ना घरात कुठल्या शत्रूचा त्रास होईल, ना तुम्हाला कुठल्या शत्रूचा त्रास होईल. बघा, खूप साधा सोपा उपाय आहे, उद्याचा खास उपाय आहे, नक्की करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.